तिसऱ्या मजल्यावरून 2 वर्षाचा चिमुरडा खाली कोसळला, काळजाचा ठोका चुकला, पण देव धावून आला. एका 13 मजल्याच्या इमारतीवरील तिसऱ्या मजल्यावरून एक 2 वर्षाचे बालक अचानक खाली कोसळले आणि त्याला कोसळताना पाहून एका तरुणाने प्रसंगावधान दाखवले आणि झेप घेतली. या मुलाला तरुणाला झेलता आलं नाही, परंतु त्याच्या हाताला लागून मुलगा खाली पडल्याने मुलाला किरकोळ खरचटण्यापलीकडे काही झालं नाही. अशी थरारक घटना डोंबिवलीमधील देवीचा पाडा येथे घडली आहे. हा सारा घटनाक्रम CCTV चित्रात झाला आहे. चला तर पाहूया काय नेमका प्रकार झाला. एका 13 मजली इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून 2 वर्षे चिमुरडा खेळताना अचानक खाली कोसळल्याची घटना घडली आहे. हा चिमुरडा खाली पडताना दिसताच इमारतीत राहणाऱ्या भावेश म्हात्रे नावाच्या तरुणाने जीवाची पर्वा न करता चिमुरड्याला वाचवण्यासाठी त्याला झेलण्याचा प्रयत्न केला. हा चिमुरडा त्याच्या हाताला लागून नंतर खाली जमिनीवर पडल्याने त्याला मोठी दुखापत झाली न होता त्याचे प्राण बचावल्याची घटना घडली आहे. हा तरुण देवासारखा त्याच्या मदतीला धावून आल्याचं म्हटलं जात आहे. या घटनेत देवतरी त्याला कोण मारीचा प्रत्यय आला आहे.
मी भावेश एकनाथ म्हात्रे. मी त्या बिल्डिंगमध्ये माझ्या मित्राकडे जात असताना मी वरनं खाली आलो आणि खालनं येताना 2-3 लोक जात असताना तिकडनं वरनं आवाज आला बिल्डिंगमधला, तर दुसऱ्या माळ्यावरनं तो मुलगा पडत असताना मी त्याला वाचवायला गेलो.
कसं वाटतं तुला काय?
मी तिकडनं माझी जीवाची पर्वा न करता मी तिकडे जात त्याला बघितलं. मी समोरच्या माणसांना धक्का मारला, माझ्या हातावर पडला, हातावरनं माझ्या पायावर पडून तो खाली. माझ्या हातामध्ये तो माझ्या हाताला माझ्या पहिला तो ठेलला, मग नंतर माझ्या तो हल्लूच हातावरनं पायावरती थोडा सुलोनी पडला.
आता त्याची तब्येत कशी?
आता तो व्यवस्थित आहे, तो घरी आहे, एकदम ओके.
उचलल्यानंतर त्याला दवाखान्यात
त्याला नेलेलं हॉस्पिटलमध्ये, पण तो CT scan करायला डॉक्टरनी सांगितलं तो ओके. ते मला माहिती नाही. तो वरनं मला आवाज आला, त्याच्यासाठी मी धावत गेलो. समोर मला तो दिसत असताना मी त्याला पकडलं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.